तर हे बघा, आम्ही कधी विचार पण नव्हता केला की एवढा पण आपल्याला काहीतरी मिळेल, पण आपल्या महादेवांची कृपा आपल्यावरती आहे, महाकाल बाबांची कृपा आहे म्हणून आम्ही हे केलं आहे. मेहनत करण्यासाठी ताई आम्हाला हे दिली हिंमत की तुम्ही मेहनत करा, हळूहळू सगळं होईल. तर ते बघा ना, स्टेप आपण चढत चाललोय. तर आता हे बघा.
लिची लिची.
Very good. बघा सानू कशी तिला हे करते, ट्रेन करते. भूक लागली तुला? आ भूक लागली? खूप दिवसापासून विचार करत होतो आम्ही का पावभाजी दाखवू आपल्या यूट्यूब फॅमिलीला, आणि फायनली दाखवलेली आहे. कांदा टाकूया. या मित्रांनो पावभाजी खायला. हम्म, एकच नंबर. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आज आहे वटपौर्णिमा आणि
तर जे कोण ताई वटपौर्णिमेचा उपवास पकडले त्यांना सगळ्यांना आमच्याकडून वटपौर्णिमाची खूप खूप सारी शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
तर बघा, आपण एवढी शॉपिंग केली, खूप म्हणजे खूप मी एक्सायटेड होती.
तीन चार दिवसामध्ये म्हणजे तीन चार तुम्ही मागचे ब्लॉग बघितले असणार, तेव्हा आम्ही तुम्हाला खूप वेळा सांगितलं का आता ही मस्तपैकी मेकअप करणार, साडी घेतली, खूप काही खर्च केला.
साडी घेतली मी खूप सुंदर, हो ना, इतकं म्हणजे केला, पण शेवटी आज मॉर्निंगला जे लेडीज प्रॉब्लेम असते ते झालेलं आहे. तर काही करू नाही शकत.
हा
करायला काय, आम्ही शूट करायला पण रेडी झाले असते, मी सगळं केलं असता, पण पूजाच नाही करणार तर काहीच महत्त्व नाही या कारणात.
असो, जे काही होते ते चांगल्यासाठी होते. नेक्स्ट इयर, पुढच्या वर्षी एकदा करू.
हो, हे बघा मेहंदी बघा किती सुंदर कलर आली माझी, तिला भूक लागली म्हणजे किती कलर आलेला आहे बघा.
ओ ही बघा सुजी पण आली. हा मेहंदी बघा. हा
आणि शेवटी काहीच नाही झाला. तर आज पूर्ण दिवस मी भरपूर सॅड होते. तर हे मला काय बोलले, सॅड बसून काय नेक्स्ट इयर करू ना, अजून भारी करू आपण.
हा
तर मला हे वाटलं की ठीक आहे, आता जे होते चांगल्यासाठीच होते. तर सर्वात पहिले ना लिचीला भरपूर भूक लागली आहे, आपण तिला भरूया. त्यानंतर आज आम्ही ना मी विचार केला ना पावभाजीची रेसिपी दाखवणार आहे.
तर हे बघा तुम्हाला ना सर्वात पहिले आमच्याजवळ जो सनकॉनियर म्हणजे लिची आहे तिला आम्ही फिडिंग कशी करतो हे तुम्हाला दाखवणार आहोत, कारण तिला आता भूक लागली म्हणून ती सारखी माझ्या हातावरती येऊन बसते. आणि मग त्यानंतर तुम्हाला पावभाजीची रेसिपी दाखवणार.
हो,
लिची लिची घे, हिला घे घे, तू पण नीट पकड.
एकदम स्लोली घ्यायचं. हा बस, ये चल.
हा मग त्यानंतर ना तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत पावभाजीची रेसिपी, कारण लास्ट टाइम आम्ही बनवली होती.
पण तेव्हा रेसिपी नाही शेअर केली. तर तेव्हा दोघी तिघी ताई सारखे कमेंट करतात की पावभाजीची रेसिपी प्लीज शेअर करा.
आणि
तर आज मी विचार केला, निमित्त म्हणजे आहे चांगला, आज माझा पूर्ण दिवस उपवास होता, तर आज पावभाजीनीच आपण उपवास करूया, खोलूया.
हा हा तर पावभाजीची रेसिपी दाखवणार तुम्हाला. आणि मग पावभाजी खाऊन झाल्यावरती आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत स्नेहाला जो मंगलसूत्र बनवलाय.
मंगळसूत्र बनवलाय तो किती ग्राम आहे, किती काय आहे, ते सर्व आम्ही तुम्हाला डिझाईन पण दाखवणार, वेट किती ते पण दाखवणार. तर सर्वात आधी आपण लिचीला जेवण रेडी करूया, तिचं फिडिंग, मग तिला भरूया, त्याच्यानंतर आपण पावभाजीला सुरुवात करूया.
तर चला मित्रांनो कंटिन्यू राहा. काय झालं, भूक लागली? भूक लागली तुला? आ भूक लागली?
तर मम्मी तुला आता जेवण बनवणार आहे. हा, भूक लागली बघा कशी करते.
कशी हो?
<laughs> लिची
लिची लिची इथे बघ बाबू, भूक लागली तुला कशी?
भूक लागले, भूक लागले असं करायचा.
हा ठीक आहे, आता देते हा मी लगेच बनवते.
देते हा, चला.
चल.
हा हा चला चला. भूक लागली तिला, भूक लागली.
ये.
तर चला आता तिच्यासाठी आपण जो फॉर्म्युला आहे तिचा तो तिला आपण बनवूया, रेडी करूया. लिची हा काय किती जोरात आवाज आहे ना हिचा.
भूक भूक लागली
तर हे बघा अशा प्रकारे आम्ही मसाले पॅक केलेले आहेत, अर्धे बाकी आहेत. तर आम्हाला याच्यानंच आज भरपूर टाइम जाणार आहे. हे बघा लिची कशी बसली. हे बघा अशी फ्रीजवरती येऊन बसली, ती सारखी इकडेच येते, हातावरतीच येते
बोलो.
ती सांगते तुम्हाला भूक लागली.
माझे. आणि इथे स्नेहा आता लिचीसाठी तिचा फॉर्म्युला रेडी करते.
गॅस मध्ये जाईल ना.
सानू हिला घेऊन जा आतमध्ये, नाहीतर ती ते गॅस आहे ना चालू,
ती तशीच करणार ना आता. गॅस आहे ना.
तिला समजलं ना तिच्यासाठी आता जेवण बनवते स्नेहा.
हो हो देते देते मामा.
देते दे. हम्म. एकदम हलका गरम करायला सांगितलेलं आहे ना.
एकदम नॉर्मल वॉर्म वॉटर बोलतो ना तसा, एकदम थोडंसंच घ्यायचं, कारण तिला आपण दहा ते पंधरा एम एल देणार आहोत.
हा
तर बघा आपण हे ट्वेंटी एम एलची सिरिंज घेतलेली आहे. तर दादाने सांगितलं दहा ते पंधरा एम एलच आपल्याला द्यायचं आहे.
आता किती दिले आपण?
आता पंधरा तिने घेतला,
हे बघा. ऐ.
आता पोट भरला ना, आता खुश
अच्छा,
हा.
झाली आहे ती.
तिला घोड्यावरती बसायचं आहे.
चल ये. चल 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 चल.
मी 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 मी
बघू चोच क्लीन आहे ना तिची.
हा
बस बस झाला.
ये. जेव्हा हिचं पोट भरते ना, इकडनं पकडायचं, इकडनं नाही तर
वरून घ्यायचा
हम्म
तिला तिचं पूर्ण डायजेस्ट.
बघू आता नाही करणार बघा, नाही तर एवढी शेक होते ना, म्हणजे अप डाऊन अप डाऊन करते डोकं. आता बघा पूर्ण फुल आहे, आता ते खुश आहे कारण
बघा इकडं दिसतं म्हणजे का तिचं पोट भर.
भरला पोचू. ए
लिची लिची.
Very good. बघा सानू कशी तिला हे करते, ट्रेन करते, ट्रेनिंग देते ना.
ट्रेनिंग. चल बस.
आता माझ्या जवळ येईल बघा. Lichi step up, step up, very good, good girl.
नाही येणार. आता मी पावभाजीची भाजी बनवायला घेते. तर सर्वात आधी मी इथे काय काय भाजी घेतली ते तुम्हाला मी दाखवते. मटर घेतली सोलून, एक गाजर घेतले कट करून, फ्लावर घेतलाय गरम पाणीमधून क्लीन करून घेतलेला आहे, एक बीट कट करून घेतली, बटाटा एक घेतला आहे, टोमॅटो एक घेतलेला आहे आपण. तर आपण प्रत्येक सर्वात पहिले आपण काय करणार, कुकरमध्ये टाकणार आहोत सर्व.
एवढ्याच भाज्या असतात का पावभाजीमध्ये?
हो हो. आणि कसं असतं माहिती आहे का, ज्याला जी भाजी आवडते ना ते ॲड करू शकते. तर आता आपल्याला जे जे आवडतं मी ते सर्व घेतलेलं आहे.
कारण लास्ट टाइम बनवलेलं स्नेहाने केवढी भारी झालेली ना.
आणि टोमॅटो हो खरंच सेम असं वाटत होतं स्ट्रीटवाली खातो ना.
हा.
तर बघा टोमॅटो पण आपण घेताना आंबट नाही घ्यायचं आहे आणि असं थोडं जास्त रेड झालेलं पिकलेलं असते ना तो घ्यायचा.
हम्म हम्म.
त्याच्याने काय होतं माहिती आहे का, कलर चांगला येतो, कारण कोणाकोणाच्या मसाल्यात कसं जास्त कलर नसतोय. टोमॅटो एकदम डार्क घेतला ना तरी चालेल. अर्धा ग्लास पाणी टाकलं आहे मी.
अर्धा ग्लास पाणी टाकायचं.
हो, आणि आता काय करायचं, झाकण देऊन चार ते पाच सिटी होईपर्यंत आपण शिजून घेणार.
मीठ वगैरे नाही टाकायची गरज.
काहीच नाही, काहीच नाही नंतर सर. तर इथे बघा आता आपली भाजी शिजते, तो पण मी काय करते आलं लसूणची पेस्ट बनवून घेते. ऑलमोस्ट झालेली आहे बघा मस्त. आणि याचा खूप म्हणजे टेस्टी होते अशी केली तर मिक्सरपेक्षा. मस्त बनवली मी आलं लसूणची पेस्ट. आता आपण वेट करूया भाजी शिजायचा.
किती सिटी झाल्या?
आता एकच झाली आहे,
एक झाले. किती द्यायचे आहेत?
अजून चार देऊया आपण. मस्त मॅश होईल एकदम भारी.
ओके.
तर आता पाच शिट्या झालेल्या आहेत. मी हवा पण काढून घेते कुकरची. बघा मस्त शिजलेली भाजी पाहिजे तशी आपल्याला. तर आता काय करणार आपण, मॅश करणार मॅशरने.
याच्याने मॅश करायचं.
हो,
अच्छा अच्छा.
मला याचा पाहिजे होता ते वुडनचा असतं ना लकडीवाला, पण तो नाही भेटला आपल्याला.
हां हां.
नाही
का नाही भेटणार? भेटेल ना, तू कशाला टेन्शन घेतो, मी आहे ना आणायला सर्व गोष्टी.
तुम्हीच आणला ये
हा, पण मला काय माहिती होतं पावभाजीसाठी यूज करतं. तू फक्त मॅश स्मॅशर बोललीस, मी आणला मार्केटमधनं.
स्मॅशर.
गुरुवारचं मार्केट लागते त्याच्यातनं.
हो
आता मला समजलं ना. आणि तुम्ही लास्ट टाइम जेव्हा बघ पावभाजी बनवते तेव्हा मी बाहेर होतो, तर मला माहीत पण नव्हतं हे याच्यासाठी यूज करतात.
हो कसं आहे ते बरोबर.
आत्ता तुम्ही प्रॉपर मी बघतोय, शूट करतोय, म्हणून मला समजलेलं मॅशर बोलतात. मस्तपैकी अशी मॅश करून घेतलेली आहे बघा भाजीला. आता काय करायचं,
आता आपण मस्त फोडणी देणार.
याला फोडणी द्यायची आहे भाजीला.
फोडणी देऊन म्हणजे मसाले वगैरे ॲड करणार सर.
सर्वात अगोदर तेल टाकलेलं आहे, मग त्यानंतर बटर पूर्ण विरघळून द्यायचं आहे ना.
आणि बटर. हो,
मस्तपैकी असा बटर तेलामध्ये विरघळलेला आहे बघा.
म्हणजे तुम्हाला बटर जास्त वाटत असेल, पण बोलता उपास होता आज, तर थोडासा जास्त मला वाटलं बटर टाकूया, टेस्टी होते खूप जास्त.
मग त्यानंतर जिरा टाकलेला आहे, मग त्यानंतर कांदा टाकलेला आहे आणि मिरची, कमी तिखटवाली मिरची टाकलेली आहे. तुमच्यावरती आहे, तुम्हाला जसं तिखट हवं आहे तेवढी तुम्ही मिरची टाकू शकता.
हो,
आता काही परतून घ्यायचं आहे का?
शिजून घ्यायचं कांदा,
चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचं आहे आपल्याला कांदा. आणि मग त्यानंतर आळा आलाची पेस्ट टाकलेली आहे, आला लसूणची पेस्ट टाकलेली आहे.
आला लसूणची पेस्ट.
आणि मग त्यानंतर शिमला मिर्च टाकलेले आहे. त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला, पावभाजी मसाला, हळद आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ आणि मस्तपैकी मसाल्यानं आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत.
आणि बघा माझा कलर कसं, मसाल्यांचा कलर चांगला आहे म्हणून मी दुसरे कोणतेही मसाले यूज नाही केले, पण तुम्हाला जिरा पावडर, धना पावडर, काश्मीरी लाल मिरची सुद्धा ॲड करायची आहे याच्यात, तेव्हाच कलर येईल.
अच्छा, हे सर्व हां.
जर माझा मसाला असेल स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला तर कलरची काहीच टेन्शन नाही तुम्हाला.
तुम्हाला कलरचं पण टेन्शन घेऊ नका, चवची पण टेन्शन घेऊ नका, सुगंधाचं पण टेन्शन घेऊ नका, कारण स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला बत्तीस मसाल्यापासून बनलेला आहे.
हो
तुम्हाला कोणत्याही दुसऱ्या मसाल्यांची गरज नाही ना.
हो.
आता काय करायचं?
आता आपण जे भाजी रेडी केली आहे, मॅश करून ठेवली आहे, ते आपण ॲड करूया.
ओके.
तर बघा आता ही जी भाजी इथे चिटकलेली, मी काय करणार, कुकरमध्ये अर्धा ग्लास पाणी टाकणार आहे आणि जी आपली भाजी वेस्ट होते ते आपण काढून घेऊया. आणि कुकर कसा गरमच आहे तर काहीच प्रॉब्लेम नाही की थंड पाणी टाकलं आपण.
हम्म.
आता ही भाजीमध्येच आपण ॲड करूया मस्त.
वाह,
आणि आता मस्त मिक्स करून घ्यायचे सर्व मसाले आणि आपली जी भाजी बनवली आपण ते
एकदम टिम्पिंग, काय बोलतात त्याला, टेम्पिंग, टॅम्पटिंग, हा तशीच वाटते ना.
टॅम्पटिंग टॅम्पटिंग हो. आता बघा थोड्या टाइमानंतर तुम्हाला एकदम मस्त कलर बघायला मिळेल, कारण आता आपण पाणी ॲड केलेलं आहे. आता बघा मी झाकण देते. आता मी काय करणार, चार ते पाच मिनटं स्टीमवरतीच ठेवणार आहे असं झाकण.
चार ते पाच मिनिटं.
हो
तर फायनली तुम्ही बघू शकताय भाजी रेडी झालेली आहे. आणि आता स्नेहाने टाकले बटर आणि कोथिंबीर. आणि आता बटर आणि कोथिंबीर मस्तपैकी मिक्स करून घेते. आ हा हा हा, काय सुगंध ना, एकच नंबर.
हो
असा भरपूर पाऊस पडतोय आणि कुठेतरी बघा पावभाजी बनत असेल, स्ट्रीट बोलतात ना रस्त्यावरती, तेव्हा कसं सुगंध येतो तसं येते ना.
हो सुगंध. हो.
आणि त्याच सुगंधामध्ये लगेच इच्छा होते पावभाजी खायची.
चला आता आपण पाव जे आहेत मस्त बटरमध्ये रोस्ट करून घेऊया.
ओके.
तर खूप लोक मसालेवाला पण करतात पाव, पण आता एवढा ऑलरेडी मसालेसारखंच झालेलं आहे ते नको ना, हेवी होते मग भरपूर ऑलरेडी बटर बिटर सर्व.
हम्म.
त्याच्यात काय नाही, फक्त कोथिंबीर टाकले आणि मसाला टाकायला लागते बस. पण आम्हाला असंच आवडते.
फायनली मित्रांनो तुम्ही बघू शकताय पावभाजी
गरमागरम पावभाजी
घेतलेली आहे.
मस्त झाली ना सानू? सानूची याच्यावरून समजते की मस्त झाली.
सानूने खाली पण.
एकच नंबर.
आता कसं पाऊस भरपूर पडते बाहेर, म्हणून तुम्हाला असं कलर नसेल दिसत, कारण पूर्ण असं कालोख कालोख झालंय घरामध्ये ना.
काय टेस्टी झाली आहे, लास्ट टाइम पेक्षा पण टेस्टी झाली आहे.
मस्त सानू, सुंदर टेस्टी आहे ना. तर या मित्रांनो पावभाजी खायला स्नेहाने बनवली आज. खूप दिवसापासून विचार करत होतो आम्ही का पावभाजी दाखवू आपल्या यूट्यूब फॅमिलीला, आणि फायनली दाखवलेली आहे. कांदा टाकूया. सुगंध सेम तसाच येते ना ती आपण रस्त्यावरती जातो, काय त्याला इंग्लिशमध्ये street food.
Street street
लिंबू पिलूया त्याच्यावरती. सानूने पण खाली, सानू खाते कंटिन्यू. आवडली ना सानू तुला? या मित्रांनो पावभाजी खायला. हम्म, एकच नंबर.
क्लॅप केलं बघा ताई पॅन्टवर पायावरती.
हा मस्त, खरंच सेम अशी पावभाजी ना तुम्हाला हॉटेलमध्ये पण नाही भेटणार, एवढी टेस्टी लागते ना सानू.
सानूने पण गालावरती फटके मारले का ग?
खरंच एवढी छान झाले आणि एवढी टेस्ट लागते ना, सुंदर एकदम अप्रतिम आपल्या भाषेमध्ये. हम्म. सर्व भाज्यांचं फ्लेवर लागतं त्याच्यामध्ये. तुम्ही जो बटर टाकलास तो पण एक अलगच त्याला एकदम टेस्ट देते ना.
हो हो.
नक्की ट्राय करा, खरंच तुम्हाला आवडेल. कारण पावसाला असा म्हणजे ऋतू आहे का याच्यामध्ये पावभाजी, पुन्हा कांदा भजी, हे सर्व गरम गरम छोले भटुरे हे गरम गरम बनवून खायला काही मजा अलगच असते.
छोले भटुरे.
तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल सर्वांना. खरंच अप्रतिम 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 लजीज. हम्म. तर चला आता आम्ही मस्तपैकी पावभाजी खाऊन घेतो. पावभाजी आल्यावरती तुम्हाला दाखवणार स्नेहाला जो आम्ही छोटासा गंठन बनवलाय तो तुमच्यासोबत शेअर करू. तर मित्रांनो पावभाजी खाऊन आमचा जवळजवळ आता एक दीड तास झाला. तो पण काय करत होतो माहिती आहे का, हे बघा
हो. हे पॅकिंग करते मी, भांडी बिंडी, किचन क्लीन.
मसाले पॅकिंग करत होतो, अजून एवढे बाकी आहेत अजून.
हो.
तर आणखीन ऑर्डर आहेत, तर जवळजवळ आम्हाला ना आज दोन तर आरामात दोन ते तीन वाजतील ना ॲड्रेस वगैरे टाकून.
कंटिन्यू आज चौथा दिवस असणार आहे की आम्ही दोन ते तीन वाजेपर्यंत काम करतोय, त्याच्यानंतर झोपतोय आणि मॉर्निंगला लवकर उठणार. पण उद्या आपण लेट उठणार कारण चांगला सुट्टी आहे.
आ,
तर आता आम्ही फायनली तुम्हाला दाखवणार आहोत मी कोणता डिझाईन घेतलेला आहे गंठनमध्ये. छोटा गंठन केला आपण, जेवढा व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेला तो नाही केला.
खूप जणांना असं वाटत होता का जो आम्ही तुम्हाला तीस तोल्याचा दाखवलेला, ज्याची प्राइस होती वीस लाख रुपये, मेकिंग चार्ज नव्हता त्याला काहीच.
वीस लाख. हां.
तर खूप जणांना असं वाटलं का आम्ही तोच घेतला. तर विचार करा ना, आम्ही व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच सांगितला का आमच्याजवळ जास्त पैसे असते तर आम्ही फ्लॅटच घेतला असता. तर विचार करा, विचार करण्यासारखी गोष्ट आहे, जर वीस लाख रुपये असते तर फ्लॅटच घेतला असता, सोना का बनवला असता.
तर आम्ही बनवली वस्तू, तर स्नेहासाठी ना छोटीशी वस्तू बनवली, जे काय
छोटी म्हणजे आपल्यासाठी ते मोठंच आहे, आमच्यासाठी खूप मोठं आहे.
मोठीच आहे आमच्यासाठी, मोठे म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आम्ही एवढे दिवस म्हणजे मेहनत करतोय, एवढे महिने मसाले पुन्हा ऑर्डर्स घेतोय.
कारण आणि सात आठ वर्ष अशी गेली की जेव्हा माझ्याकडे सोन्याचं मंगलसूत्र पण नव्हता. आता मेहनत करून करून आपण जे काही मेहनत करतोय ते इन्व्हेस्ट करतोय एक प्रकारे याच्यातच, कारण आम्हाला माहिती आहे की जर आम्ही बँक अकाउंटमध्ये पैसे ठेवले तर कुठे ना कुठे कुठे ना कुठे यूज होतील.
हा हा खर्च होतील.
हे जे आम्ही करतोय पुढे जाऊन आम्ही जेव्हा पण घर घेणार तेव्हा काही कमी वगैरे पडेल तर त्याच्यात ते आपण करू शकतो, ठेवू शकतो.
हा सोनच बनवायचा आम्ही असा का विचार केला, कसं आहे माहिती आहे का, आम्ही दोन हजार चौदा मध्ये लग्न केला तेव्हा काहीतरी पंचवीस, पहिला वीस हजार होता तोला, मग नंतर पंचवीस होता, मग नंतर तीस हजार होता.
तीस झालेला. हां
तर विचार केला आम्ही का तीस हजार वर ना साठ सत्तर वरती येतोय सोना, मग याच्या पुढे जर आणखीन जर दोन तीन वर्षानंतर
हो, दहा वर्षात अजून दोन चार पाच वर्षात जेव्हा पण आम्हाला असं वाटतं की घर जे आपलं होणार ते पाच वर्ष पण आम्ही एक असं एक ठरवलेलं आहे की तेवढा तरी आपल्याला मेहनत करावी लागेल.
ठरवलेलं आहे. आणि मग जेव्हा आपल्याला घर घ्यायचा असेल स्वतःचा तेव्हा मग आपण ते विकू पण शकतो ना.
हां, करू शकतो, विकू शकतो, ठेवू शकतो किंवा विकून पण, कारण जेव्हा प्राइस पण वाढलेली असेल तर आपला चांगला पण एक हे होईल.
हा तर आम्ही असा विचार केलाय आणि वस्तू बनवलेली आहे. तुम्हाला काय वाटते आम्ही असा विचार केलाय तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा, कारण तुम्ही पण आम्हाला कमेंट करून सांगा काय आमच्यासाठी, म्हणजे आमचं घर नाही स्वतःचं ना, तर आम्ही काय करू शकते पैशांचा, हे जे सोन्याच्या वस्तू बनवते ते हे चांगला निर्णय घेतला की नाही ते सुद्धा आम्हाला कमेंट करून सांगा.
हो. आणि आमच्याकडे हां. हो. आणि मी विचार केला मस्त आज वटपौर्णिमाच्या दिवशी साडी नेसेल, इतकी भारी साडी महाग आणलेली मी, मस्त मेकअपचा पण पुन्हा प्लॅन होता, सगळं झालेला.
हम्म. असं जे काही होते ते चांगल्यासाठीच होते.
ठीक आहे. हां.
महादेवाने पण सांगितलेलं आहे, जी तुमच्या हातामध्ये म्हणजे ते बोलतात ना, तुमच्या जे नशिबामध्ये नसेल ना त्याच्या मागे जास्त धावू नका, गेलं म्हणून सोडा, स्वतःलाच त्रास होईल त्याचा, तर सोडून द्यायचा.
हो, स्वतःलाच त्रास आहे. हो, तर <chuckles>
बाकी आणखीन आपल्या हिंदू धर्मामध्ये किती असे सण आहेत का करू शकते.
हां, सेलिब्रेट आपण कधी पण मी साडी ने नेसू शकते. असं नाही आहे की काहीतरी सेलिब्रेशनच पाहिजे किंवा सणच पाहिजे.
हा
कधीही माझ्या मनात आला तर केला, आपण फोटोशूट केला.
आता महादेवांचा येईल ना श्रावण महिना.
आपला श्रावण, हा तो तर माझ्यासाठी खूप जास्त स्पेशल आहे, कारण आपण जो असते एक रुद्र अभिषेक करतोय, तर तेव्हा आपण प्लॅन करूया मग असं काहीतरी.
हा हा तर चला कंटिन्यू, आता तुम्हाला आम्ही दाखवतो म्हणजे स्नेहासाठी जी वस्तू बनवली ती तुम्हाला दाखवतो ओपन करून.
हां, <chuckles> तर चला आता मी ओपन करून दाखवते. तर हे बघा, आम्ही कधी विचार पण नव्हता केला की एवढा पण आपल्याला काहीतरी मिळेल, पण आपल्या महादेवांची कृपा आपल्यावरती आहे, महाकाल बाबांची कृपा आहे, म्हणून आम्ही हे केलं आहे. मेहनत करण्यासाठी ताई आम्हाला हे दिली हिंमत की तुम्ही मेहनत करा, हळूहळू सगळं होईल.
हम्म.
तर ते बघा ना, स्टेप आपण चढत चाललोय. तर आता हे बघा, मी तुम्हाला ओपन करून दाखवते. ॲक्च्युली हे वाला मला ते डिझाईन आपण दाखवलंच नव्हता.
हा
हे बघा, छोटूसच आहे, पण मला ना खरं सांगू, मी व्हिडिओमध्ये पण ते पण व्हिडिओमध्ये सांगितलं की मला नाजूक वस्तू आवडतात. ॲक्च्युली हे नाजूक पण नाही आहे, माझ्यासाठी तर खूप मोठा आहे हे पण.
हे बघा,
आणि आपण आपली मेहनतीने केलं आहे तर खूप मला वाटते प्राऊड फील झाला पाहिजे. असं नाही आहे की कोणतीही वस्तू छोटी किंवा मोठी असते, ते आपल्या ह्याच्यावरती असते की आपण किती सं संतुष्ट आहोत, सॅटिस्फाय आहोत. तर मी खूप सॅटिस्फाय.
सॅटिस्फाय, बरोबर.
बघा, हे पण माझ्यासाठी खूप मोठा आहे मला असं वाटतं. ॲक्च्युली काही गरज नाही मला.
खूप छान, मस्त, खरंच मस्त वाटते तुला.
बघा, ॲक्च्युली साडी वगैरे नेसली असती ना खूप सुंदर दिसला असता, पण आता मी ड्रेसवरती पण तुम्हाला घालून दाखवते. हे बघा पेंडेंट बघा, याचा छोटूसा पेंडेंट आपण केलेला आहे पूर्ण.
आणि डिझाईन बघा, आतमध्ये कलर सुद्धा वगैरे आहे ना.
ॲक्च्युली आपल्या आगरी कोळीमध्ये अशी डिझाईन असते, तर मी तसंच हे केलेलं आहे.
हम्म.
आणि याचं जर वेट सांगायला गेले ना तर ट्वेंटी टू ग्रॅम्स आहे Pendant plus chain.
हा.
तर पेंडेंटचा जो वेट आहे अठरा का एकोणीस ग्रॅम आहे आणि याचं दोन का तीन आहे, म्हणजे टोटल आहे ट्वेंटी थ्री ग्रॅम्स.
हम्म.
तर बघा बस एवढंच आहे, कारण खूप लोकांना असं वाटलं आपल्या यूट्यूब फॅमिलीमधून की मी खूप मोठा केला आहे.
हा.
ॲक्च्युली मला तेवढा मोठा आवडत पण नाही आहे.
नाही.
आणि तुम्ही फ्युचरमध्ये कधीही बघा, जर आम्ही आमच्यात बदल तर होणारच आहे, हळूहळू मेहनत करतोय, पण मी कधी तेवढा मोठा घेणार नाही.
<laughs>
सानूसाठी घेईन ते माहीत नाही मला पुढे जाऊन, पण स्वतःसाठी नाही घेणार, कारण मला सानूला पण ॲक्च्युली नाही आवडत.
हा. आमचं स्वप्न पहिला आहे तो घर आहे ना.
घर आहे, घर हो. हे बघा
आणि महादेवांच्या कृपेने, आशीर्वादाने, तुमच्या सपोर्टने होईल लवकर आमचं, तर बरं होईल आम्ही.
सगळं होईल. आम्ही खूप पॉझिटिव्ह राहतोय आणि आम्हाला माहिती आहे हळूहळू सगळ्या गोष्टी होतील, जे काय होईल ते उद्याची गोष्ट आहे, पण आम्ही पॉझिटिव्ह आहोत की होणार म्हणून.
हम्म.
तर महादेवांची कृपा, तुमचं सगळ्यांचं प्रेम असंच राहू द्या. आम्ही पण मेहनत करायला तयार आहोत, अजून खूप मेहनत करणार आणि स्वप्नातला घर करून दाखवणार. तुम्ही पण खुश होणार की आम्ही एवढे वर्षापासून यांना बघतोय, याही घर घेतला. तर आम्हाला असं वाटतं कमीत कमी तीन ते चार वर्ष लागतील आणि झालं तर लवकर पण होऊ शकते, बरोबर ना?
हा बरोबर.
कधी काही होऊ शकते, फक्त आपलं हो.
बी पॉझिटिव्ह, बी पॉझिटिव्ह राहायचं.
<laughs> तर सगळ्यांना thank you so much, कारण तुमचे सगळ्यांचे याच्यामुळे झालं. बघा आम्ही मेहनत केली, पण जेव्हा आम्ही मेहनत केली तुम्ही आमच्याकडे मसाला ऑर्डर करता, जेवण ऑर्डर करता, जर ते झालं नसता तर हे काही पॉसिबलच झालं नसता. तर सगळ्यांचा मनापासून धन्यवाद.
हम्म.
मी पण करते आणि हे पण करतात. हे बघा आता हातावरती तुम्ही बघताय, लेंथ पण म्हणजे मला आव पाहिजे तेवढीच आहे बघा, जास्त छोटी पण नाही आणि मोठी पण नाही आहे.
हम्म.
ॲक्च्युली ना आता खरं सांगते मी, आता खूप सारे ते आपल्या गावाला त्यांना वाटेल काय आहे दोन तोलेचा केला आहे आणि किती दाखवत आहे, पण हे शो ऑफ नाही आहे. आणि आम्ही मेहनत करतोय आणि आम्ही तुम्हाला सांगितलं जे काय होईल ते शेअर करणार म्हणून आम्ही करतो. असं कितीतरी यूट्यूबर्स आहेत, किती गोष्टी करतात ते नाही शेअर करत, पण आम्ही तुम्हाला प्रॉमिस केलेलं की जेव्हा पण काही प्रॉब्लेम होईल, चांगलं होईल, सगळं शेअर करणार.
हा.
तर आम्ही चांगल्या गोष्टी तर सगळे शेअर करतोय. अजूनपर्यंत असा प्रॉब्लेम काही झाला नाही आत्ता, तर आम्ही जर झाला तर नक्कीच शेअर करू तुमच्यासोबत.
एक टाइम असा होता का स्नेहाचा मंगलसूत्र
मंगळसूत्र गहाण ठेवलेला किती किती महिने आम्ही ठेवायचो ते, तर ते पण आम्ही शेअर केलं.
किती किती महिने.
तर खूप लोकांना तेव्हा असं वाटलं आम्ही सिंपती गेन करण्यासाठी करतोय, पण
हा, हा. मला माहिती,
हम्म.
असं काही नाही. आमच्या देवाला पण माहिती आहे आणि आम्हाला पण माहिती आहे.
मला पण माहिती आहे.
हम्म.
मला माहिती का मम्मीनी रिंग विकलेली.
रिंग पण विकलेली छोटीशी माझी, आणि मग माझं मंगळसूत्र होतं ते किती कमीत कमी एक वर्ष होता, एक कोणता इयर होता आता मी ते विसरले, पण कोरोना टायमिंगला होता.
रिंग पण विकलेली. हा. हा.
आमचं रूम रेंट नव्हतं भरलं आम्ही, जिथे मी बोलले ना एक रूम असा होता आमचा जिथे भरपूर प्रॉब्लेम झालेले, काहीतरी ते व्हायचे आमच्यासोबत प्रॉब्लेम्स, तेव्हा ते रूममध्ये आम्ही सात का आठ महिना रेंट नव्हता भरला.
हा.
त्या टायमिंगला खूप प्रॉब्लेम होता, गाडी बिडी
भरपूर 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 आम्ही स्ट्रगल. आणि जे आपली युट्यूब फॅमिली, जुनी युट्यूब फॅमिली म्हणजे आम्हाला स्टार्टिंग पासून फॉलो करते युट्यूबवरती, ओळखतात आम्हाला, त्यांना तर माहितीच आहे आम्ही किती किती आम्ही स्ट्रगल करत आलो तिथे आणि आणखीन आम्हाला खूप स्ट्रगल करायचं आहे.
ओळखतात. हो हो. आणि असं नाही आहे की आम्ही कधी मेहनतच नाही केली.
हा
आई कमीत कमी पाच ते सहा वर्ष वॉटर सप्लायचा बिझनेस केलेला आहे. खूप मेहनत, बॉटल्स घेऊन ते वरती तीन तीन फ्लोअरवरती पण जायचे पाणी हे करायला.
हा हा मग
जसं सगळ्यां बघा मेहनत प्रत्येक वेळी केली, पण ते जुने व्हिडिओ बघा तुम्ही एकदा तरी बघा.
सक्सेस. हम्म.
एकदम फर्स्ट का सेकंड व्हिडिओ आहे, कोई भी काम छोटा या बडा नाही होता, त्याच्यात आई दाखवते.
तेव्हा हिंदीमध्ये करायचो, बरोबर. हा
हा, कारण आम्हाला असं वाटायचं हिंदीमध्ये गेलं तर खूप सारे फॉलोअर्स
तेव्हा
हा
मिळणार, असा होईल.
तेव्हा आपले कुक्कू होता.
हा बरोबर.
हां, तर तुम्हाला कसं वाटला हा डिझाईन नक्कीच कमेंट करून सांगा, कारण काल तर खूप कॉंग्रॅच्युलेशन आलेले व्हिडिओवरती आणि खूप छान आहे, स्नेहाला खूप छान दिसते असे कमेंट्स होते.
हा.
तर याला पण प्लीज सांगा, मला माहिती खूप सुंदरच आहे. आता तुम्ही पण कमेंट्स करणार.
आणि हा आमचा डिसिजन बरोबर आहे की नाही हे पण आम्हाला कमेंट करून सांगा ना, सजेस्ट करू शकता तुम्ही.
हो, सजेस्ट करू शकता तुम्ही, कारण आम्ही प्रत्येकाचे कमेंटाची रिस्पेक्ट करतोय आणि जर आम्हाला वाटलं की काहीतरी हे मुद्दामून टॉन्ट करतात तर मग इग्नोर करतो आम्ही.
हम्म. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही दाखवलं म्हणजे तुम्ही ज्या गोष्टीची खूप आतुरतेने वाट बघत होते, स्नेहासाठी मंगलसूत्र किती मोठा घेतलाय, किती तोल्याचा घेतलाय हे तुम्हाला बघायचं होतं आणि फायनली आम्ही दाखवलेलं आहे.
हां. हो
हा आज तो भरपूर आम्ही काही प्लॅन केला होता पण ते प्लॅन काही झाला नाही, होईल नेक्स्ट टाइम करूया ना.
हो हो, कारण आता दहावा वर्ष होता आणि फर्स्ट टाइम आम्ही एवढे एक्सायटेड होतो, पण काहीतरी दुसरा प्लॅन असेल आपल्या महादेवांचा म्हणून गोष्टी नाही झाल्यात.
हम्म.
ठीक आहे, अपसेट नाही होऊन आपण पुढे वाढायला पाहिजे. नेक्स्ट टाइम बघूया काय होते ते.
I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.